Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत पाळले जाते आणि देवीच्या 9 रूपांची पूजा योग्य पद्धतीने केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. असे मानले जाते की आदिशक्ती मा भवानीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यावर्षी चैत्र नवरात्री रविवारी 30 मार्च रोजी सुरू झाली आहे आणि रविवारी म्हणजे 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजे 4 एप्रिल रोजी रात्री 8:12 सुरू होईल आणि शनिवारी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 असेल आणि उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी म्हणजेच 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गाचे 8वे रूप असलेल्या महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरीचे वाहन बैल आहे आणि तिच्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी देवीला गोरा रंग दिला आणि देवीच्या या रूपाला महागौरी असे नाव पडले. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीला नारळ अर्पण करावा. नारळ देवीला खूप प्रिय आहे. याशिवाय माता गौरीला नारळाची बर्फी आणि लाडू नक्कीच अर्पण करावे. महागौरीला चमेली आणि रातराणीची फुलं सुद्धा अर्पण करावी. तसेच ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप सुद्धा करायचा आहे. चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला म्हणजेच 5 एप्रिल रोजी शिववास योग एक दुर्मिळ संयोग तयार होत आहे. शिववास योग रात्रीच्या वेळीस असतो. यासोबतच दुर्गा अष्टमीला सुकर्म योगाचे संयोग आहे आणि पुनर्वसू नक्षत्राचे संयोग आहे. या शुभ योगांमध्ये देवी दुर्गाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तसेच अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आई भगवतीला प्रसन्न करण्याकरता लोक कन्यापूजन सुद्धा करतात. महागौरी ही 8 वर्षाची होती, म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. आणि म्हणूनच दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता भगवती पूर्ण करणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पानामध्ये असलेले गुण उपासकाला देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून देतात. तसेच हिंदू धर्मात विड्यांच्या पानाला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे प्रतीक समजले गेले आहे. पूजा किंवा इतर कार्यांमध्ये विड्याच्या पानांवर सुपारी व अक्षदा ठेवल्या जातात. काही ठिकाणी कापूर ठेवून प्रज्वलित केला जातो. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या विड्याच्या पानांच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवाचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेव यांचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यूदेवतेचा वास असतो. या कारणामुळे तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. तसेच विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकले पाहिजे. आयुष्यातल्या अनेक संकटांवर मात करण्यासाठी विड्यांच्या पानांचा उपयोग करता येतो. आणि म्हणूनच दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला महागौरीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करायची आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या सेवेला खूप महत्त्व हे दिलं जातं. आवर्जून आपल्याला कुलदेवीला कुंकुमार्चनची सेवाही करायची. तसेच माता लक्ष्मीची पूजासुद्धा विशेषतः या दिवशी केली जाते. सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला थोडंसं गंध हे तयार करून घ्यायचं. तसेच आपल्याला 2 विड्याची पानंसुद्धा घ्यायची. जी विड्याची पानं आपण घेणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या विड्यांच्या पानांवर आपल्याला त्या कुंकवाच्या मदतीने ह्रीम हा देवीचा बीज मंत्र जो आहे तो लिहायचा आहे. आता या दोन्ही पानांवर देवीचा बीज मंत्र लिहून झाल्यानंतर ही पानं जी आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहेत. पण पकडताना त्याची एक विशिष्ट पद्धत आहे. ज्या पानाचं देठ आहे ते देवीच्या दिशेने असावं अशा रीतीने आपल्याला पकडायचं आणि त्यानंतर आपल्याला 21 वेळा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे.
एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा जी आहे ती आपल्याला आपल्या कुलदेवीला बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्तीची, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही कोणत्या तुमच्या मनातल्या इच्छा असतील ज्या काही केल्याने पूर्ण होत नसतील, तर त्या मनोभावे आपल्याला आपल्या कुलदेवीला बोलायच्या. ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्या समोर आपल्याला ही पानं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही पानं आपल्याला देवीसमोरच ठेवायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमी आहे शनिवारी, रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर ही पानं आपल्याला तिकडनं उचलायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून प्रवाहित करायची. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. जर तुम्ही हा उपाय दुर्गाष्टमीच्या दिवशी केला तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.